पाहून घ्या दादा, रस्ता पाहून घ्या हो. काहीच नाही, मग सांगतो तुम्हाला, एवढी फजिती आहे हो आमची, एवढी फजिती आहे सांगतो. कोणचा आमदार नाही, खासदार नाही दादा. आता इलेक्शन आहे हो, ते इलेक्शन आमदार खासदार काय म्हणे, एक आमदार आलता आमच्या इकडे, म्हणे देतो म्हणे रस्ते करून. राजो काही नाही हो, झोपला राजो तो, देत नाही करून. हां, फक्त इलेक्शनच्या वेळेस मतं मागायला येते दादा. लोकांपर्यंत माझ्या व्हिडिओ शेअर करायचा दादा, सांगतो तुम्हाला मी, पुरी रियालिटी दाखवतो हो मी तुम्हाला. आणि तुम्ही सपोर्ट नाही करत दादा मला, मग सपोर्ट नाही करत त्याच्यापेक्षा मग यूट्यूब सोडतो मग दादा मी आता. मग काय प्रयत्न एवढा करून मी मला फळ मिळत नाही दादा, तर मग काय कामाचं? बरोबर नाही का दादा? सपोर्ट करा हो दादा, मला सपोर्ट करा हो, तुमची सपोर्ट लय महत्त्वाचा आहे. कुठून कुठून बोलता दादा तुम्ही? मी शेतकऱ्याचं पोरगं, तुम्ही कोणाचे पोरं आहात ते नक्की कमेंट करा बरं, सांगा बरं. सांगा हो दादा, बोला ना काहीतरी. दादा, गरीबाला कोणी उंगत नाही. म्हणतो ना, कोर्टात गेलेली बाई आणि डेट बाय झालेली गोई कधीच घ्यायची नाही बरं. आजकाल कसं आताचं लय वातावरण कोर्टाचं चालू आहे. सांगतो तुम्हाला, जे बायको आपल्या नवऱ्याला सोडून कोर्टात जाते, तिला एक सांगतो तुम्हाला, मग म्हणत असन का नाही बाबा केस मी तुमच्या घरी नांदायला तयार आहे, त्या बायकोला कधी आणू नका, लक्षात ठेवा. ती जिंदगीभर तुम्हाला नरकात टाकन. कारण की डेट बाय झालेली गोई आणि कोर्टात गेलेली बाई लय हानिकारक आहे दादा. आताही सांगून राहिलो. हां, बायकोसारखी हानिकारक गोळी कोणचीच नाही आहे. ते डेट बाय गोळीवर उपचार आहे आणि डेट बाय कोर्टात गेलेल्या बाईवर उपचार नाही दादा. कारण की जे कोर्टात बाई जाते ना, तिथे सभ्यता नसते, मान सन्मान नसते. कारण की ते नवऱ्याची इज्जत ते कोर्टात निछावर करते. मग त्या बायको वागून काय कामाची, मला सांगा तुम्ही. मला तुम्ही काय कामाची ते बायको वागून? जे बाय कोर्टात जाते, न्यायालयात जाते, तिथं अगोदर पैशाच्या मागण्या करते, मग नाही जमलं तर म्हणते मी नवऱ्याच्या घरी वापस जाते म्हणते राहिले, नवऱ्याच्या घरी वापस जाते म्हणते राहिले. मग कायले उपळायला धंदे केले त्या कोर्टात यायचे? तू माणुसकीची राहिली असती ना, इज्जतीची राहिली असती, तर कोर्टात नसती आली, समजलंस काय? आणि कारण त्याचं असते मायबाप, तिचे नातेगोते. नातेगोते म्हणते, तुझा नवरा देतो ना करून, तुला दगडा देतो ना पाहून, देना टाकून देना त्याले.
हा, मस्त त्याजवळचे पैसे घेते मग. 2 लाख घेऊ दे, 5 लाख घेऊ दे, 10 लाख घेऊ दे, बिचारे कर्जबाजारी होते तो पोरगा. म्हणून सांगतो, आजकाल लोक पैशावर लग्न करतात बाबू, माणसं पाहून नाही करत. माणसं पाहून लग्न केलं असतं ना आजकालच्या पोरीनं, मायबापानं पोरीचं, तर कोर्टाचे दरवाजे ठोकल्या. पहिले जुने जुने लोक पा, एक घरदार पैसा पाहून लग्न करे नाही म्हटलं पोरीचं, माणसं पाहून करे. म्हणून त्या बाया म्हटलं 100-100 वर्ष म्हटलं नवऱ्याच्या घरी राहते, टिकल्या म्हटलं. आणि आपण फोकणीची 2 महिने नाही गेले, फोकणीची बायको कोर्टात जाते डिवोर्ससाठी. म्हणून सांगतो, कोर्ट डेट बाय झालेली गोष्ट राहणार म्हणजे राहणार. हे बा, आमच्याकडे पाऊस येऊन राहिला, स्वतः सूर्य मुतून राहिला, येते नाही. मी तर म्हणतो धडाधडा आहे, आले पाहिजे. पाणी काही येऊन नाही राहिलं, मॅड झाला माणूस. म्हणून सांगतो दादा, तुमच्या बायका कोर्टात गेल्या असाल तर त्याला घरी आणू नका. त्याला म्हणा ते तू पाहत बस, मला काही घेणं देणं नाही आहे. मग कायले गेली तू? एवढी तू समजदार आहेस, कशाला कोर्टाचे दरवाजे गेली आणि मले नेऊन राहिली तू? आणि कधी सांगतो, कधी नवरा हा दादा, स्क्रीन साफ नाही आहे का? बघून घ्या. आता दिसून राहिला का दादा? आता दिसून राहिला? हां, हे बघून घ्या दादा, हे पाणी येऊन राहिलं दादा आमच्याकडे. आता दिसून राहिलं स्क्रीन? दिसत आहे का? कॉमेंट करा, सांगा बरं. तर दादा, माझ्या मित्रमंडळी संग जसं झालं, कोर्टात गेले ते, त्याच्या बायका वापस आल्या, आता त्याचा धिंगाणा धिंगाणा आहे हो. म्हणून सांगतो, कोर्टात गेलेली बाई न डेट बाय झालेली गोईंग कधी घ्या.